सतत छोट्या छोट्या गोष्टींमध्ये राग येणं, चिडचिड होणं, मनाविरुद्ध गोष्टी घडल्या की नैराश्य येणं आणि आपल्या या मनस्थितीचा परिणाम आपल्या कुटुंबियांवर सुद्धा होणं, या सगळ्या गोष्टीवर एक रामबाण उपाय आहे. काय आहे तो उपाय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. क्रोधाचा एक क्षण सांभाळता आला पाहिजे तर पश्चात्तापाचे शंभर क्षण टाळता येतात. रागाचा तो एक क्षण सावरता यावा यासाठी स्वामींनी दिलेला संदेश लक्षात ठेवावा. घराघरातल्या भिंतींवर सुविचार, तसबिरी, प्रेरक विचार लावलेले असतात. का? तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून. परंतु आपलं त्याच्याकडे लक्षच जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावं, त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो, जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. त्याचपैकी घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार, तो म्हणजे कोणतंही कारण असो रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचं प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. हे विचार नित्य आचरणात आणले तर आपलं आयुष्य बदलून जाईल. आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उफाळून येतो, भांडण तंटे होतात, अपशब्द काढले जातात, वैरभाव निर्माण होतो. रागारागात आपलं आणि दुसऱ्याचं मनस्वास्थ्य बिघडतं आणि वरचेवर रागवण्याच्या, मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार अशा आजारांना शरीरात स्थान मिळतं आणि मग गोळ्यांचा ससेमिरा पाठीमागे लागतो. अकाली आजार, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढावतो. हे प्रकरण तिथेच थांबत नाही तर पुढची पिढी तो वैरभाव सुरू ठेवते आणि दुष्टचक्र सुरू राहतं. आता अर्थात हे मान्य आहे की राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते, परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती नियंत्रणात आणता येते. सरावाने राग नियंत्रणात आणता येतो, त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे. रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो, अपशब्द काढतो, जे ध्यानी मनीही नसतं तेही बोलून जातो. याचा परिणाम म्हणजे तो क्षण निसटून जातो, पण शब्द मागे राहतात. यासाठीच त्या क्षणी मन शांत ठेवा, विचार करा. विचार कसला तर खरंच रागवण्याची गरज आहे का? माझ्या रागवण्याने बदल घडणार आहे का? रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होणार आहे का? आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का? या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल, मन शांत होईल. आता तुमच्यापैकी अनेक जण म्हणतील, काय विचार करायला सांगताय राव, राग आल्यावर डोकं चालतं वय.
बरोबर आहे. पण म्हणूनच तुम्ही आणखीन एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे राग आलेला असताना कुठलाही निर्णय घेऊ नका, कुठलीही कृती करू नका, कुणालाही काहीही बोलू नका. कारण रागात केलेली कृती चुकतेच चुकते. बऱ्याच वेळा रागात घेतलेल्या निर्णयाचा नंतर पश्चाताप होतो. म्हणूनच रागात असताना कुठलेही महत्त्वाचे निर्णय तर अजिबात घेऊ नये. कुठलीही गोष्ट कुणालाही बोलताना दहा वेळा विचार करावा. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे आणि म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आपले विचार आपला आचार घडवतात. अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चात्तापाला कारणीभूत ठरते. म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे. आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केले पाहिजे. आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात. म्हणूनच आपली परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे. त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे. आपोआप आपल्या स्वभावात, कामात आणि आयुष्यात बदल घडू लागेल आणि या बदलाबरोबरच नशीबही बदलू लागेल. स्वामींची ही शिकवण आपण लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. पण या सगळ्याबरोबरच रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी नित्यनियमाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी रोज सुरू करा. नामजपामध्ये प्रचंड सामर्थ्य असतं. स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही जसा जसा जपू लागाल तसा तसा तुमच्या स्वभावात झालेला बदल तुम्हाला लक्षात येईल. अनेकांना या मंत्राने अनेक अद्भुत अनुभव दिले आहेत. तुमच्यापैकी सुद्धा काही जणांना या मंत्राच्या चमत्काराचा अनुभव आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आयुष्यात स्वामी भक्ती येऊ द्या, म्हणजे सगळं नैराश्य नक्कीच निघून जाईल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.